Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील भामेर येथे काशीराम सदा माळी माध्यमिक विद्यालयात लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. भामेर येथे महात्मा ज्योतिबा फुले विद्याप्रसारक मंडळ संचलित काशीराम सदा माळी माध्यमिक विद्यालयात लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयाचे मुख्याध्यापक आर सी सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. प्रारंभी लोकमान्य टिळक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण, श्रीफळ तसेच व्यासपीठावरील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यानंतर वक्तृत्व स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यात पाचवी ते सातवी या लहान गटातून सोळा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, तर मोठ्या गटातून इयत्ता आठवी ते दहावीच्या आठ विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक आर सी सोनवणे, तर प्रमुख पाहुणेपदी मराठी विभाग प्रमुख कैलास शेवाळे, विनोद बोरसे, विज्ञान शिक्षक पंकज सोनवणे, ज्येष्ठ शिक्षक बापू ओझरकर, हेमराज वाडिले आणि यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. लहान गटातून ममता सोनवणे, अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्यावर विचार मांडलेत. समाज जागृती लेखणीतून समाज प्रबोधन, टिळकांचे विचार कार्य तसेच अण्णाभाऊ साठेंची लोकशाहिरी, लोककला, अण्णाभाऊ साठेंचे दीड दिवसाचे शिक्षण, ऑगस्ट क्रांतीचा महिना अशा अनेक मुद्देनिहाय आपल्या भाषणातून शिक्षकांनी देखील मार्गदर्शन केले. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक आर सी सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अनिल सोनवणे यांनी केले, तर आभार सांस्कृतिक विभाग श्रीमती अनिता पाटील यांनी मानलेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कला शिक्षक किशोर सोनवणे, संजय बागुल, अलका वसईकर, हेमराज वाडिले, स्वप्नील अहिरे, मनोहर वानखेडे, विनोद बोरसे, कन्हैयालाल जाधव, लिपिक तुषार गवळे, रतिलाल जाधव, भगवान पानपाटील, दासभाऊ सोनवणे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
आणि शेंगा खाऊन टरफले त्यांच्या बाकाखाली टाकली. गुरुजी वर्गात आल्यावर टिळकांना विचार टिळकांना उभे केले आणि आणि ओरडून बाकाखाली टरफले उचलण्यास सांगितले. तेव्हा टिळक म्हणाले, मी टिळक तेव्हा टिळक अतिशय ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही. आणि त्यांनी टरफले उचलण्यास साफ नकार दिला. ही अन्यायाविरुद्ध चीड त्यां ही अन्यायाविरुद्ध चीड त्यांना शांत बसू दिले नाही. लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्तेला हादरली होती ब्रिटिश सत्तेला हादरली होती. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. त्याच्या विरुद्ध टीका करत जळजळीत लेख लिहित असत. म्हणून त्यांना ब्रिटिश त्यामुळे ब्रिटिश अधिकारी त्यांना भारतीय अस्वतंत्र जनक.
चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारी परिषद आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या मित्र आणि मैत्रिणी, नमस्कार. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, असे सिंह गर्जना करणार थोर देशभक्त लोकमान्य टिळक.
लोकमान्य टिळक हे भारत स्वातंत्र्य लढाईतील थोर स्वातंत्र्यवीर, क्रांतिकारी, देशभक्ती शिक्षक, संपादक व लेखक होते. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर, आईचे नाव पार्वता तर पत्नीचे नाव सत्यभामाबाई असे होते. आत्मविश्वास आणि निर्भरपणा हेच त्यांचे पूर्ण आयुष्य होते. अठराशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी डेक्कन कॉलेजात पदवी प्राप्त केली. त्यानंतर त्यांनी वकिलीची पदवी मिळवली. गणित शिक्षक म्हणून त्यांनी कार्य सुरू केले. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये त्यांनी जनजागृतीत त्यांनी केसरी व मराठे हे वृत्तपत्रे सुरू केले. लोकमान्य टिळकांनी न्यू इंग्रजी कॉलेज, फर्ग्युसन कॉलेजवरून सुरुवात केली. लोकांमध्ये एकतेची भावना निर्माण व्हावे म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव, शिवजयंती उत्सवाला सुरुवात केली.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.